नमस्कार. अभिनेत्री प्राजक्ता माळी ही सर्वांचीच आवडती अभिनेत्री आहे. तिला चर्चेत येण्यासाठी कुठल्याही एका विशिष्ट कारणाची गरज नसते, मात्र ती तिच्या पर्सनल लाईफमुळे नेहमीच चर्चेत येत असते. आता नुकतीच तिच्या एका पोस्टमुळे ती चर्चेचा विषय ठरत आहे आणि ते म्हणजे तिने शेअर केलेले नवीन फोटोज. ते फोटो सोशल मीडियावर चांगलेच गाजत आहेत. तसेच तिने काळ्या रंगाच्या ब्लेझर ड्रेसमध्ये काही फोटोशूट केलेले आहेत व अवघ्या काही वेळातच हे फोटो व्हायरल होऊ लागले. तर यावर चाहत्यांनी कमेंट्सचा वर्षावही केलाय. एक चाहता म्हणतो की ब्युटी क्वीन, स्वर्गाची आणि माझ्या हृदयाची आत्मा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो प्रिय प्राजू, आणि या ड्रेसमध्ये सुंदर आणि गोंडस दिसत आहे आणि हे माझं व्हॅलेंटाईन हार्ट. या चाहत्याची कमेंट सध्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. त्यांनी तिला अगदी जाहीरपणे प्रपोज केलंय. त्यावर आता अभिनेत्री प्राजक्ता माळी काय प्रतिक्रिया देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यामध्ये दुसरा युजर म्हणतो की सर्वात सुंदर स्त्री आणि पृथ्वीवरील सर्वात सुंदर स्मित, तू किती सुंदर आहेस, तू माझ्या हृदयाची राणी आहेस, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो मॅडम, मी तुमचा खूप मोठा चाहता आहे. अशा विविध प्रकारच्या कमेंट्स तिच्या या नवीन फोटोशूटवर येऊ लागलेल्या आहेत.